नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आणली होती शेवग्याच्या शेंगाची जी पानांची जी भाजी आहे ना ती. आणि या वहिनींना इकडे साफ करत बसलेल्या आहेत वहिनी. मी काल कपड्यामध्ये ही भाजी बांधून ठेवली होती. कपड्यामध्ये बांधल्यानंतर काय होतं, पानं पानं वेगळे होतात आणि याच्या ज्या बारीक बारीक ज्या काटक्या असतात ना त्या वेगळ्या होतात, म्हणून मग कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. आणि मग वहिनी ज्या आहेत त्या आता काय करतायत, भाजीतली पानं पानं काढून बघा या बारीक बारीक काटक्या बघा कसं होतं, या काटक्या तोंडात गेल्या ना मग चांगलं नाही वाटत, म्हणून या चांगल्या चाळून काढायला लागतात. आता चाळणीने जर चाळलं असतं तर या काटक्या खाली पडल्या असत्या, पण मग कपड्यावरती जसे बांधल्यामुळं पटकन या काटक्या आणि पानं वेगळी झालेली आहेत. आणि भाजी स्वच्छ करून आम्ही एका साईडला आता प्लेटमध्ये ठेवलेली आहे बघा. आता ही भाजी ना मस्त जून महिन्यामध्ये मिरगाला भाजी बनवतात आणि ही मिरगाला ही आम्ही भाजी बनवत आहे. तर इकडे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही जी भाजी आहे अजिबात ह्या भाजीला कापायची वगैरे नाही, कोणाला कापायची असेल तर ते कापू पण शकतात, पण ही एकदम बारीक बारीक पानं आहेत, नाही कापली तरी चालेल. आता या पाण्यामध्ये काय करते, ही भाजी सगळी मी घालून घेते. आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक उकळी काढायची आहे. ह्या भाजीची प्रोसिजरच अशी आहे, ही भाजी म्हणा किंवा आंबाड्याची भाजी म्हणा, ह्याला आधी वाफवून घ्यावंच लागतं. आपण म्हणतो की अरे याच्यातून विटामिन जातात, प्रोटीन जातात, हे जातं, पण जोपर्यंत आपण भाजी ही एका उकळीच्या पाण्यातून काढत नाही तोपर्यंत ह्याचा जो उग्रवास असतो तो निघून जात नाही, नाहीतर मग भाजी चांगली नाही लागत. तर आता याच्यामध्ये तुरीची डाळ घातलेली आहे मी, तुरीची डाळच घातली जाते, मुगाची डाळ वगैरे काही चालत नाही आहे. आणि पाणीसुद्धा अजून जरा वरून ओतते. स्टीलचं भांडं घेतले मी आणि त्याच्यामध्ये आता वरूनसुद्धा आता पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती गॅस चालू करायचा आणि ही भाजी एक उकळी काढायला गॅसवरती ठेवून द्यायची. डाळ आणि भाजी ही मस्त पाण्यामध्ये बघा मिक्स केलेली आहे आणि पाण्याला चांगली उकळीसुद्धा आलेली आहे. आता डाळ जेव्हा आपण भिजत घालतो तर तेव्हा ती डाळ चांगली भिजली जाते. आता पाण्यामध्ये ही वाफवलेली डाळ आहे तर ही सुद्धा शिजते. तर बघा एक उकळी फक्त आपल्याला काढायची आहे आणि भाजीचा कलर बघा पूर्णपणे बदललेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आणि भाजी जी आहे ही अगदी थंड करू द्यायची. तर एक 15-20 मिनिटांनी काय झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता मी काय करते, ही डाळ आणि जी भाजी होती शेवग्याची चांगली पिळून घेते, कारण ह्या भाजीला पाणी वगैरे काय घालायचं नसतं. आणि बघा ते हिरवंगार पाणी कसं निघालेलं आहे.
आणि आता ही भाजी संपूर्ण जी आपल्याला काय करायचं आहे, पिळून घ्यायची आहे. आणि ह्या भाजीला जास्त काही लागत नाही, फक्त लसूण लागतो भरपूर आणि कांदे लागतात, एक 2-3 कांदे लागतात बस. एवढ्यावरती ही भाजी अप्रतिम होते आणि मस्त अशी ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो आपण. तर एका प्लेटमध्ये ही पिळलेली जी भाजी आहे ती मी घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, घरचा जो कुठलाही मसाला असू दे, आमच्याकडे कोल्हापूरला हा कांदा लसूण मसाला फेमसच आहे आणि आमचा घरचा आहे. कोणाला हवा असेल तर नक्की ऑर्डर करा मला. आणि हा मसाला मी घातलेला आहे, अगदी कमी घातलेला आहे, फक्त कलरपुरता. आणि हळद घातलेली आहे अर्धा चमचा चवीनुसार. इकडे आता आपल्याला काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे. आणि कालच मी काय घेतलं, कढई घेतली, नवीन कढई घेतली. दारामध्ये ज्या भांडीवाल्या बायका येतात ना, तर त्यांच्याकडून मी कढई घेतली. तर बघा ह्या कढईचं स्टिकर काढलेलं आहे आणि कढई स्वच्छ करून मी आता गॅसवरती ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये घातलेलं आहे तेल. तेल जरा बऱ्यापैकी घालायला लागतं आपल्याला, एक 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं कडक झालेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर अख्खा एक गड्डा लसणाचा मी सोलला होता, तो चांगला खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेला आहे. आणि चेचलेला लसूण आता मस्त तेलामध्ये घातलेला आहे. खमंग अशी फोडणी झालेली आहे लसणाची. लसूण असा मस्त गोल्डन होऊ दे. मग आपल्याला काय करायचं आहे, कांदा घालायचा आहे. कांदेसुद्धा मी मस्त असे 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक. पहिला लसूण मस्त असा खमंग भाजू दे. तर बघा लसूण आपला छानसा लसणाचा खमंग वास यायला लागलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. आणि कांदा आणि लसूण हे आपल्याला मस्त असं गोल्डन ब्राऊन कलरवरती छानसं परतून घ्यायचं. आता ही भाजी ना आधीमध्ये कधीच भेटत नाही. जून महिन्यामध्ये मिरगाला भाजी बनवली जाते. आता आमच्याकडे कोल्हापूरला तरी मिरगालाच भाजी बनवतात ही. आणि मिरगा दिवशी ह्या भाजीची चव अप्रतिम आणि वाढते. जशी भोगीची भाजी असते, जी भोगीलाच बनवली की कशी लागते टेस्टी, तशी ही भाजी मिरगालाच खूप चांगली लागते. आणि ही भाजी खावावी म्हणजे, आणि आठवणीने आम्ही ही भाजी बनवतोच. तर कांदा बघा मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, ही भाजी हळद मीठ तिखट जे घातलेलं आहे, आता ही भाजी आपण घालायची आणि मस्त अशी काय करायची, एक 10 मिनटं छानशी परतून घ्यायची आपल्याला. कांदा लसूण आणि तेलावरती छान परतून घ्यायची, अजिबात पाण्याचा हपका किंवा काय मारायचं नाही आहे. मस्त अशी फोडणी झालेली आहे, फक्त आपल्याला परतून घ्यायची आहे, चांगली चटाटा चांगली परतून घ्यायची आहे. बस भाजी आपली अप्रतिम झालेली आहे, तयार झालेली आहे. मस्त आता आपण काय करूया, परतून घेऊया भाजी.
भाजी छानशी परतून घ्यायची आणि आपल्या ज्वारीच्या भाकरीसुद्धा तयार आहेत. मस्त वांग्याची भाजी बनवलेली आहे, आमटी बनवलेली आहे. आता आंब्याचा सीझन पण संपत आला आहे, तर ते गहू आंबे होते, गहू आंबे दही मोरे साहेबांनी आणलं होतं. आता मस्त मोरे साहेबांना काय करते, ताट वाढून घेते. आणि भाजी बघा चांगली 10 मिनटं आपल्याला परतून घ्यायची हा भाजी. मस्त आपलं जे तिखट मीठ जे आहे ते छानसं तेलामध्ये परतलं गेलं पाहिजे. डाळसुद्धा आपली एका वाफेवरती शिजलेलीच आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काही घालायची गरज नाही. एक्स्ट्रा जर आपण काही घातलं ना, म्हणजे खोबरं म्हणा, कोथिंबीर म्हणा, तर जी गावरान पद्धतीची जी भाजी होती तशी ती भाजी लागत नाही. आता आपण नेहमीच खोबरं कांदा सगळीकडे घालतोच की, तर कधीतरी अशी साध्या पद्धतीने पण बनवून पाहावं. तर अशी अगदी साध्या पद्धतीने बनवायची भाजी आणि खायची, तर खूप टेस्टी होते भाजी, मस्त होते. तर बघा चांगले 10-15 मिनटं मी चांगली भाजी ही परतून घेतलेली आहे आणि भाजीतून छानशी वाफ येते. आता मी काय करते, मोरे साहेबांना पहिला वाढून देते. मोरे साहेबांना खूप भूक लागली. मोरे साहेब कधीपासून वाट बघत होते, भाजी कधी बनवणार मनीषा आणि मग मला वाढणार कधी. तर चला आता मोरे साहेबांना आपण ताट करूया आणि मोरे साहेब आता या भाजीबद्दल काय सांगतात ते सुद्धा बघूया आपण. तर इकडे आता मी ताट वाढून घेतलेलं आहे आणि आता वाढते भाजी. मस्त गरमागरम भाकरीबरोबर मोरे साहेब भाजीचा आस्वाद घेणार आहेत. आणि अजून आम्ही कोल्हापूरलाच आहोत. आमच्या सासूबाईंची तब्येत खूप सिरियस आहे, त्याच्यामुळं आम्हाला कोल्हापूरलाच राहायला लागलं. ताट रेडी आहे. चला तर मग मोरे साहेबांना आता ताट देऊया. अशा पद्धतीनं आजचा मेनू आहे. मोरे साहेबांना आता ताट देऊया.
एक नंबर गावची मिरगाची शेवग्याची भाजी खूप छान झाली आहे. एक नंबर. खूप दिवसांनी भाजी खाल्ली, खरं अप्रतिम आणि सुंदर भाजी झाली आहे. एक नंबर.
आवडली?
आवडली, एक नंबर भाजी.